इथे ठरलं तर मग या मालिकेचे डेली अपडेट्स पाहणार आहोत. प्रेक्षकांनो, इथे आता पुढील भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आता इथे कशा पद्धतीने हे सर्व काही इथे लग्नाचा जो काही कार्यक्रम आहे किंवा लग्नाच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या प्रिया इथे करत असते. आणि खरं तर आता इथे जी प्रिया आहे, प्रियाला मात्र आता इथे जी काही सायली आहे, सायलीला जाऊन तिचं लग्न अर्जुनबरोबर ठरलं आहे वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे सांगायच्या असतात आणि म्हणून ती इथे सायलीकडे जायला निघालेली असते. आणि सायलीकडे जेव्हा आता प्रिया जाते आणि गेल्याच्यानंतर एक गोष्ट इथे ती करत असते. आता मुद्दामूनच सायलीला डिवचण्याचं काम असतं किंवा सायलीला काय त्रास होतो ह्या सर्व गोष्टी इथे पाहण्याचं तिचं काम असतं. आणि त्याचबरोबर इथे आता ह्या सर्व गोष्टी इथे ती करत असते आणि करत असताना मात्र आता इथे जी काही सायली आहे, सायली मात्र तिला अजिबातच भाव देत नाही किंवा तिला अजिबातच कसल्याच गोष्टी इथे ती करत नाही. आणि त्याचबरोबर इथे आता जी काही प्रिया आहे, प्रिया बोलत असते, येऊ का मी आतमध्ये? आणि तेव्हा सायली बोलत असते, हो ये ना आतमध्ये, तुझं कधीही स्वागत आहे, तू येऊ शकतेस इथे. असं बोलल्याच्या नंतर आता इथे जी काही आपली <coughs> प्रिया आहे, प्रिया इथे एका गोष्टीचा विचार करत असते आणि ते म्हणजेच की आतमध्ये गेल्याच्या नंतर आता सायलीला कसं बोलायचं, काय करायचं आणि मुद्दामूनच ती तिला इथे डिवचण्याचं काम करत असते. ती इथे सायलीला बोलते की तुला माहिती का, आता इथे आमचं लग्न ठरलेलं आहे आणि आमचं लग्न ठरल्याच्या नंतर तुला माहिती का काय काय होणार आहे वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे आता ती तिला बोलत असते. आणि तेव्हा आता इथे ही जी काही प्रिया आहे, प्रिया इथे सायलीला ह्या सर्व गोष्टी बोलल्याच्या नंतर सायली मात्र तिला टाळण्याचं काम करत असते. सायली बोलत असते, हो का, मग ये ना, बस ना, असं बोलूनच इथे बसून तर बोलूया ना, असं इथे बोलत असते. आणि तेव्हा आता प्रिया बोलत असते, इथे धड दोन माणसांना पाय ठेवायला सुद्धा इथे जागा नाही आणि तू मला इथे बसायला सांगत आहेस, तू आणि मी इथे कशी काय बसू शकते, ह्या सर्व गोष्टी आता इथे ती तिला विचारत असते. आणि तेव्हा आता इथे जी काही सायली आहे ती इथे बोलत असते, अगं असं काय करतेस, तू सुद्धा अशा छोट्या घरामध्ये वगैरे राहिलेली नाही आहेस का, आणि त्याचबरोबर तुला इथे बसायला काय झालेलं आहे आणि तू बसू शकतेस इथे वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी आता इथे ती बोलत असते. तेव्हा प्रियाच्या मनामध्ये विचार येतो, मी तर हिला आता माझ्या आणि अर्जुन सरांच्या लग्नाबद्दल बऱ्याच काही गोष्टी इथे सांगितलेल्या आहेत, पण हिला मात्र त्या गोष्टीशी इथे काहीच फरक पडत नाही किंवा इथे तिला त्याबद्दल इथे काहीच वाटत नाही, काय बोलायचं आता हिला, असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा आता इथे जी काही सायली आहे ती इथे विचार करते, नको हिच्या तोंडाला लागायला, आणि सायली बोलत असते, हो का, असं कसं होईल बरं, कारण आता इथे जे काही अर्जुन सर आहे त्यांचं तर माझ्याशी लग्न झालेलं आहे आणि त्याचबरोबर इथे आता तू असं कसं बोलू शकतेस वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी आता इथे ती तिच्याशी बोलत असते. आणि तिच्याशी ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र मला काहीच फरक पडणार नाही. आणि त्याचबरोबर तुला एक प्रिया गोष्ट आठवते का, तू जेव्हा लहान होतीस ना आणि लहान असताना मात्र इथे तुला पैशाचा खूप जास्त हव्यास होता किंवा तुला पैसे इथे सतत लागायचे, तू पैशासाठी काही करायला तयार असायचीस. आणि त्याचबरोबर इथे तुला कितीही जरी तू रात्री झोपताना एक स्वप्न पाहायचीस आणि त्याचबरोबर इथे तू सतत म्हणायची की आता माझ्याकडं खूप सारे पैसे यावेत आणि त्याचबरोबर खूप सारे पैसे आल्याच्यानंतर मग मी त्या पैशाचं झाड वगैरे बांधायचं, खूप सारे कॉईन्सचे झाड वगैरे बांधल्याच्यानंतर मग सकाळी उठायचं, मग त्या झाडाला एवढे सर्व काही पैसे लागलेले असायचे, मग मी बंगला घेईल, मग मी गाडी घेईल, मी असं करेल, मग मी तसं करेल, हे सर्व तुझे स्वप्न असायचे. पण ते सत्य होतं का गं? तसंच नाही ना, नाही ना काही सत्य झालं. तसं हे सुद्धा अजिबातच खरं होणार नाही. तुझं अर्जुन सराबरोबर लग्न हे मुळीच होणार नाही, मुळात मी ते होऊच देणार नाही, असं इथे स्पष्टपणे आपल्या सायलीने जी काही प्रिया आहे प्रियाला इथे ठणकावून सांगितलेलं असतं. आणि तेव्हा आता इथे जी काही प्रिया आहे प्रियाला तर ह्या गोष्टी या पद्धतीने झालेल्या अजिबातच कळत नसतात की हे सर्व काही काय आहे आणि त्याचबरोबर ही सायली माझ्याशी असं का बोलत आहे वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलत असते. आणि त्याचबरोबर हिला काय झालेलं आहे, ही बरी तर आहे ना, हिला काहीच फरक पडला नाही. मला तर वाटलं ही खूप आकाव तांडव करेल, कारण अर्जुन आणि सायलीचं एकमेकांवरती प्रेम होतं आणि त्याचबरोबर मी जर हिला ही गोष्ट सांगितली तर ही काय करेल काय नाही ह्या गोष्टी मला इथे पाहायच्या होत्या, पण हिनं तर असं काहीच नाही केलेलं, काय बोलायचं आता हिला, असं म्हणूनच प्रिया बोलत असते, आता ठीक आहे मी तिथून निघून जाते वगैरे. आणि असंच करून ती तिथून निघून जात असते. तेव्हा सायली मात्र इथे ठामपणे असल्या कारणाने आता प्रियाला हिचं हे जे काही सायलीचं जे वागणं आहे ते वागणं आता इथे कळत नसतं की हे सर्व काही या पद्धतीने चाललेलं आहे म्हणून तिला मात्र टेन्शनसुद्धा आलेलं असतं.
ये सबसे बड़ा मिथ है कि स्किन के दाग धब्बों पर अगर।
आणि त्याचबरोबर तिला इथे टेन्शन आल्याच्या नंतर आता इथे चार्जला इथे ह्या सर्व गोष्टी इथे या पद्धतीने झाल्याच्या नंतर मात्र जी काही प्रिया आहे प्रिया बाहेर जाते. आता प्रिया बाहेर गेल्याच्या नंतर अंगणातच असते की जे काही मधुभाऊ आहे तर मधुभाऊ मात्र इथे तिला जाताना पाहत असतात आणि तिला जाताना पाहिल्याच्या नंतर इथे अरे मधुभाऊ तुम्ही आलात, आणि तेव्हा मधुभाऊ तिला बोलत असतात की हो पण तू इथे कशी, असं इथे बोलल्याच्या नंतर ती इथे बोलत असते की हो माझं आणि अर्जुनचं लग्न ठरलेलं आहे आणि त्याकरिता मी इथे सायलीला आमंत्रण देण्यासाठी आले होते असं इथे ती सांगते. आणि तिने ह्या गोष्टी इथे सांगितल्याच्या नंतर मधुभाऊंना तर खूपच मोठा इथे धक्का बसलेला असतो. ते बोलत असतात की त्यांच्या मनामध्ये विचार येतो, ही आलेली आहे, मग सायलीला ह्या गोष्टीचा किती त्रास झाला असेल. आणि तेव्हा इथे प्रिया बोलत असते, पण मधुभाऊ बरं झालं मला तुम्ही इथे भेटलेला आहात, कारण मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे आणि ती म्हणजेच की सायलीला नक्कीच काहीतरी झालेलं आहे आणि त्याचबरोबर तुम्ही तिचा इलाज करून घ्या आणि त्याचबरोबर तिला एखाद्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये दाखवा असे इथे ती त्यांना सल्ला देत असते. आणि तेव्हा इथे जे काही मधुभाऊ आहे ते इथे बोलत असतात, तू काय बोलत आहेस आणि काय नाही ह्या तरी गोष्टी इथे तुला समजत आहेत का, आणि तुझी इथे हे सर्व काही बोलण्याची हिंमत तरी कशी झाली असं सुद्धा आता इथे जे काही मधुभाऊ आहेत ते इथे बोलत असतात. <clears throat> आणि मधुभाऊंनी ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर प्रिया बोलत असते की हो अगदीच बरोबर बोलत आहे मी, काही एक चुकीचं किंवा काही एक खोटं वगैरे मी इथे अजिबातच बोलत नाही असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे या पद्धतीने झालेल्या असल्याकारणाने आता प्रेक्षकांनो सर्वात महत्त्वाची एक गोष्ट असते आणि ती म्हणजेच की जेव्हा आता इथे हे सर्व काही या पद्धतीने आणि ह्या सर्व काही गोष्टी ज्या आहेत ते या पद्धतीने इथे होत असताना मात्र आता जे काही मधुभाऊ आहे ते इथे बोलत असतात, हे कसं शक्य आहे किंवा ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या अशा कशा होऊ शकतात आणि त्याचबरोबर इथे असं होता कामा नये, सायली एवढी शांत कशी, खरंच ही बरी आहे का किंवा हिला काही त्रास तर होत नाही ना वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ते बोलत असतात. आणि ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता आणि त्याचबरोबर आता इथे प्रेक्षकांनो इथे सर्वात महत्त्वाची एक गोष्ट असते आणि ती म्हणजेच की जे काही रविराज आहेत, रविराजसुद्धा इकडे आलेले असतात आणि रविराज इकडे आल्याच्या नंतर आता एक गोष्ट होते ते म्हणजेच की ते बोलत असतात, मला तुमच्याशी बोलायचं आहे आणि त्याचबरोबर मला तुम्हाला काही गोष्टी इथे सांगायच्या आहेत असं इथे ते बोलतात. आणि काय गोष्टी सांगायच्या आहेत असं इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता अर्जुनशी मला इथे बोलायचं आहे. आणि ते म्हणजेच की सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते की अर्जुन, तू खरंचच मनापासून इथे प्रेम करत आहेस का? आणि त्याचबरोबर इथे आता तुझं सायलीवरती मनापासून प्रेम आहे का? ह्या सर्व गोष्टी इथे मला तुला विचारायच्या आहेत, असं इथे ती बोलत असतात. आणि त्यांनी ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता अर्जुनला हा त्यांनी विचारलेला प्रश्न असतो, पण अर्जुनला मात्र काय बोलावं काय नाही ह्या गोष्टी तर आता इथे कळत नसतात आणि तो मात्र अगदीच शांत बसलेला असतो. कारण त्याच्या मनामध्ये खूप काही असे विचार इथे सुरू असतात की आता मी काय बोलणार आहे, कशा पद्धतीने हे रिॲक्ट करणार आहे. तेव्हा प्रिया येते आणि प्रिया मध्येच येऊन बोलण्याचं काम करत असते. प्रिया मध्येच येऊन बोलल्यानंतर मात्र इथे सर्वांना खूप मोठा धक्का इथे बसलेला असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन सोबत डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला पाहायचे असेल, जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही आपले Mira's Voice channel subscribe करा आणि पाहत राहा. ठरलं तर मग या मालिकेचे असे छान छान भाग. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.